नमस्कार सर्वांना. आतापर्यंत आपण पाहिलं की वनस्पतींना अवयव असतात, मूळ, खोड, पान, फूल, फळ. त्याचप्रमाणे प्राण्यांनाही अवयव असतात. परंतु संख्यांना अवयव असतात? हो, संख्यांना पण अवयव असतात. तर पाहूया आपण संख्यांचे अवयव कोणकोणते असतात आणि त्या संख्यांच्या अवयवाला काय म्हणतात हे आज आपण पाहू. तर पाहू, उदाहरणार्थ पाहिलं आपण बत्तीस. बत्तीस ह्या संख्येचे अवयव किती? अवयव म्हणजे काय? तर अवयव म्हणजे त्या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो त्याला त्याचे अवयव म्हणतात. आता बत्तीसला कोण कोणत्या संख्येने भाग जातो? आता समजा बत्तीसचा आपण भागाकार केला, बत्तीस भागिले चार, चार आठे बत्तीस, बाकी उरले शून्य. म्हणजे बत्तीस या संख्येला चारने भाग गेला, भागाकाराला आठ, म्हणजे आठने सुद्धा बत्तीसला भाग जातो. म्हणजे बत्तीसचे आठ आणि चार हे दोन अवयव निघाले. तर पहा पूर्ण भाग गेला, बाकी शून्य उरली. म्हणजे याला म्हणायचं की चारने त्याला निशेष भाग गेला. आणि ज्याला आता या भागाकारमध्ये आपण जर पाहिलं, चार हे काय आहे? भाजक. बत्तीस काय आहे? भाज्य. आणि आठ काय आहे? भागाकार. आणि बाकी शून्य. ज्या भागाकारामध्ये ज्या भाज्याला भाजकाने भागले असता बाकी शून्य उरते त्या भागाकाराला पूर्ण निशेष भाग गेला असं म्हणतात. आणि ज्या भाजकाने निशेष भाग जातो त्याला विभाजक असं म्हणतात. आणि ज्या भाज्याला जातो निशेष भाग त्याला विभाज्य असं म्हणतात. तर आपण संख्येचे विभाज्य आणि विभाजक म्हणजे काय हे नेमकं पाहू. त्या संख्येचे विभाज्य आणि विभाजक. विभाजक म्हणजे संख्येचे अवयव. कोणत्याही संख्येचा एक ही एक सर्वात लहान विभाजक असतो. उदाहरणार्थ बारा संख्या घेतली तर बाराचे विभाजक जर पाहिले आपण, बाराचे विभाजक, बाराचे विभाजक सर्वात लहान विभाजक म्हणजे एक. कोणी कोणी भाग जातं, एकक स्थानी दोन आहे, बा दोन्ही भाग जातो, बेसाय बारा, तीन चौक बारा, चार त्रिक बारा, सहावी दोन्ही बारा आणि शेवटला बारा. त्याच संख्येने एक भाग जातो. म्हणजे कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक ही एक असते आणि सर्वात मोठा विभाजक तीच संख्या असते. तर पहा, विभाजक काढताना जर आपल्याला पुढचे विभाजक लक्षात नाही आले तर काय करायचं? कोणत्याही संख्येचा पहिला विभाजक काढून घ्यायचा एक, नंतर दोनने भाग जात असेल तर दोनने भाग देऊन बेसा हे बारा म्हणजे दोन आणि सहा यांचा गुणाकार येतो, म्हणजे दोन आणि सहा यांची जोडी येणार. पुन्हा तीन चौक बारा, तीन गुणिले चार, म्हणजे एक विभाजक जर आपल्या लक्षात यायला आणि पुढचा येणार गेला तर त्यांनी त्याला भागून बघायचं. आता हे झाले बाराचे विभाजक. विभाजक म्हणजे त्याचे अवयव. आता याच्यामध्ये पहा, बाराचं सर्वात लहान विभाजक म्हणल्यानंतर एक, सर्वात मोठा विभाजक म्हणल्यावर बारा असं त्याला म्हणतात. असा पण प्रश्न येऊ शकतो की या बाराचे मूळ विभाजक कोणते किंवा मूळ अवयव कोणते. आता मूळ म्हटल्यानंतर मूळ संख्या ह्याच्यामध्ये दोन आणि तीन हे बाराचे विभाजक आहेत. विभाजक आता बाराचे काय आहेत? विभाजक. आणि मूळ विभाजक म्हणल्यानंतर दोन आणि तीन किंवा मूळ अवयव म्हटल्यानंतर दोन आणि तीन हे त्याचं उत्तर येईल. आता ह्याला म्हणायचं विभाजक. विभाजक काढण्याच्या दोन तीन पद्धती आहेत. मूळ विभाजक काढण्यासाठी आपण त्याला उभे भागाकार मांडणीमध्ये सुद्धा त्याचे मूळ अवयव काढू शकतो. आता विभाज्य म्हणजे काय? विभाज्य तर ज्या संख्येला आपण भाग देतो आणि त्या भाग पूर्ण जातो त्या संख्येला विभाज्य असं म्हणतात. आता बाराचे विभाज्य काढू. आतापर्यंत आपण बाराचे विभाजक काढले. आता विभाज्य कशाला म्हणायचं? आता विभाज्य कशाला म्हणायचं? विभाज्य म्हणजे एखाद्या संख्येने कोणकोणत्या संख्येला भाग जातो ते त्याचे झाले, त्या संख्येने त्या संख्येचे तो विभाज्य झाले. आता उदाहरणार्थ बाराने विभाज्य असलेल्या संख्या जर काढायच्या झाल्या तर बारा, चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बार बारा पंचे साठ, बारा सहा बहात्तर, बारा सती चौऱ्याऐंशी अशा प्रकारे पुढचे बाराने विभाज्य असणाऱ्या संख्या आपल्याला काढता येतात. आता विभाजक आणि विभाज्य याच्यामधला फरक लक्षात आला असेल. विभाजक म्हणजे त्याचे ते अवयव असतात, त्याला त्या विभाजक म्हणजे त्या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो असे म्हण त्या त्याचे अवयव निघतात. आणि विभाज्य म्हणजे त्या संख्येने कुणाकुणाला भाग जातो. अगोदर विभाजक म्हणजे त्या संख्येला कोणी कोणी भाग जातो आणि विभाज्य म्हणजे त्या संख्येने कुणाकुणाला भाग जातो ते ते विभाज्य संख्या असतात. आता पहा, विभाजक पाहत असताना आपण पाहिलं की सर्वात लहान विभाजक एक असतो. दोन जर मूळ संख्या असतील तर त्यांच्यातला सामायिक विभाजक एक निघत असतो. जर शेजारी शेजारच्या क्रमाने येणाऱ्या जर संख्या असतील तर त्या संख्या समूळ असतात, म्हणजे त्यांचा सुद्धा एकच विभाजक सारखा निघतो. आता विभाज्य हे आपण पाहिलं तर सगळ्यात सगळ्यात लहान विभाज्य हा तीस संख्या असते. सर्वात लहान विभाज्य हा तीस संख्या असते. तर विभाजक आणि विभाज्य याच्यामधला आपल्याला फरक लक्षात आला असेल. विभाजक मधला वी जर निषेध भाग जात असेल तर त्याला वी लावतात अलीकडं, म्हणून जे भाग देणाऱ्या संख्येला आपण भाजक म्हणतो, पण निषेध भाग जर देत असेल ती संख्या तर त्याला विभाजक म्हणायचं. आणि विभाज्य म्हणजे जर त्या संख्येला पूर्ण भाग जात असेल एखाद्या संख्येने तर त्याला विभाज्य असं म्हणतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भाज्य आणि विभाज्य याच्यामधला फरक पाहिलेला आहे. धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.